जपानमधील अद्भुत निसर्गरम्य स्थळांची व तेथील वन्यजीवांची छायाचित्रे, कुंचल्यातून साकारलेलं निसर्ग सौंदर्य, छोट्या पारंपरिक बाहुल्या, हस्तकलेतून प्रतिबिंबित केलेलं जपानी संस्कृती पाहून पुणेकर हरखून गेले. निमित्त होतं जागतिक पर्यटन दिनानिमित्त गेट सेट गो हॉलिडेजच्या वतीनं आयोजित तीन दिवसीय लँडस्केप अँड लिजेंड्स ए जपानी कल्चर मोझॅक या प्रदर्शनाचं. जपानी कला, संस्कृती आणि कारागिरीचा त्रिवेणी संगम असलेलं हे प्रदर्शन कोथरूड येथील यशवंतराव चव्हाण कलादालनात भरलंय. येत्या रविवारी सकाळी अकरा ते रात्री आठ या वेळेत सर्वांसाठी हे प्रदर्शन विनामूल्य खुलं असणार आहे. छायाचित्रकार किरण जोशी यांनी काढलेली छायाचित्र आणि चित्रकार आसावरी अरगडे यांनी रेखाटलेली चित्र मन मोहून टाकतात. या प्रदर्शनाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य पर्यटन संचालनालयाच्या उपसंचालिका शमा पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रसंगी संचालनालयाच्या मोसमी खोसे, हिताची अस्तिमो कंपनीचे मुख्य व्यवस्थापकीय संचालक जुनरो उसामी सान, संचालक सुधीर गोगटे, संयोजक व गेट सेट गोचे संचालक अमित कुलकर्णी, आस्मी कुलकर्णी, गायिका मनीषा निश्चल आदी उपस्थित होते.
गेट सेट गोच्या साकुरा टूरबरोबर मी जपानला ट्रिपला गेले होते. तर ती सा साकुरा स्पेशल ट्रिप होती, पण त्यामध्ये आम्हाला उत्तम पद्धतीने फुललेला पूर्ण साकुरा बघायला मिळाला. आणि गेट सेट गो हॉलिडेजची जी ट्रीटमेंट होती त्यांनी आम्ही इतके प्रभावित झालो की आम्हाला कुठेही काहीही त्रास न होता आम्ही पूर्ण जपान एन्जॉय करू शकलो. आणि त्यानंतर ते जपानचं सौंदर्य आणि ते इतकं मनात साठलं की त्याचे फोटोग्राफ्स काही काढून आणले. आणि मग इकडे आल्यानंतर ते मनात भिनत भिनलेलं जपान होतं, तर त्या अनुषंगाने मी थोडेसे रंगात कुंचल्याच्या माध्यमातून रंगात उतरवायचा प्रयत्न केला. आणि मग ते अमित कुलकर्णी सरांना अपील झाले आणि मग ते म्हणले की आपण या पद्धतीने एक्झिबिशन करू शकतो लोकांना हे करण्यासाठी. तर त्यांनी मला त्याच्यात आमंत्रण दिल्याबरोबर मी खूपच आनंदी झाले आणि त्यामुळे आपल्या सम सगळ्यांच्या समोर हे प्रदर्शन आम्ही मांडलेलं आहे आणि त्याबद्दल मला आनंद होत आहे. तुम्ही पण जरूर जपानचा एकदा आस्वाद घ्यावा अशी इच्छा आहे.
गेट सेट गो हॉलिडेजकडून हे जपानचे फोटोग्राफ्स श्री किरण जोशी यांनी काढलेले फोटोग्राफ्स आणि आसावरी अरगडे मॅडमनी काढलेले पेंटिंग्स याचं प्रदर्शन आम्ही वर्ल्ड टुरिझम डेच्या निमित्तानं भरवलेलं आहे. हे शुक्रवार, शनिवार, रविवार म्हणजे आज, उद्या आणि परवा सकाळी अकरा ते संध्याकाळी आठ सर्वांसाठी खुलं आहे. त्यामुळे याचा पुणेकरांनी लाभ घ्यावा अशी सर्वांना गेट सेट गो हॉलिडेजमार्फत विनंती करण्यात येते. आणि या फोटो आणि पेंटिंगच्या सोबतच काही जपानमधील वस्तू, जापनीज बाहुल्या, ज्या जगप्रसिद्ध जापनीज बाहुल्या फेमस आहेत त्या बाहुल्या आणि काही अ, फुलांचं एक डिझाईन केलेल्या काही गोष्टी असं इथं आपण ह्या प्रदर्शनात ठेवलेल्या आहेत.
जागतिक पर्यटन दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. आज यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूड येथे गेट सेट गो हॉलिडेजचे अमित कुलकर्णी आणि यास्मी कुलकर्णी यांच्या प्रयत्नातून एक जपानच्या सर्व नैसर्गिक सौंदर्याचं फोटोचित्रण ज्यांनी केलं, छायाचित्रण आपल्या कॅमेऱ्याने केलं आणि अरगडे मॅडमने त्यांच्या रंगातून जपानच्या नैसर्गिक सौंदर्याचं चित्र काढलं, ते पेंट केलं, त्या सर्वांचं एकत्रित एक्झिबिशन इथे लावण्यात आलेलं आहे. सर्व नागरिकांसाठी ते खुलं आहे. जपानला एकदा जाऊनच यावं आणि जाऊन आल्यानंतर जपानचंच वेड कसं लागतं पर्यटकांना या बाबतीतले अनुभव इथे ऐकायला मिळाले. एक्झिबिशन फारच सुंदर आहे आणि जपान खरा कळतो ते चित्रातून आणि ह्या पेंटिंग्समधून.
मध्ये जे आता आम्ही जो उपक्रम केलेला आहे की पुण्यात कोथरूडमध्ये यशवंतराव कला दालन इथे वर्ल्ड टुरिझम डेच्या निमित्ताने आमचं छायाचित्रकला आणि वॉटर कलर पेंटिंग्स असे आम्ही दोन आर्टिस्ट म्हणजे मी किरण जोशी, माझे फोटोग्राफ्स आणि आसावरी आरगडे ह्यांनी त्यांच्या उत्कृष्ट वॉटर कलर पेंटिंग्सचं प्रदर्शन आम्ही इथे भरवलेलं आहे की जेणेकरून लोकांना जपान काय आहे, कारण जपान आणि भारताची ही एक जुनी संस्कृती आणि त्याच्यात बरेचसे त्याच्यात साम्य आहे. तर जपानचं जे निसर्ग सौंदर्य आहे ते आम्ही जे कॅप्चर केलेलं आहे ते गेट सेट गो ह्या कंपनीने आम्हाला हे आज इथे संधी दिली. तर येऊन जरूर हे प्रदर्शन बघावं अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती. धन्यवाद.